महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
एक ब्रेकिंग न्यूज आपल्या समोर येते आहे. रायगडातील धक्कादायक घटना, सत्तावीस वर्षांपासून राहते घर जेसीबीने उद्ध्वस्त केले. raigad जिल्ह्यातील karjat तालुक्यातील भिवपुरी ग्रामपंचायत हद्दीतील कराळेवाडी येथे एक धक्कादायक आणि संतापजनक घटना घडली आहे. दीपक मारुती तुपे यांनी एकोणीसशे सत्त्याण्णव साली धर्मारामजी तुपे यांच्याकडून सर्वे नंबर पन्नास एक या भूखंडातील काहीसा भाग विकत घेऊन त्यावर आपले घर उभारले. तब्बल सत्तावीस वर्ष हे कुटुंब या घरात शांततेने वास्तव्यास होते. मात्र कालांतराने मूळ जमीन मालक धर्मा तुपे यांची तीच जागा दुसऱ्याच व्यक्तीस मयूर जोशी यांना विकली गेली. त्यानंतर सध्याच्या जागा मालकाने दीपक तुपे यांची गैरहजेरी, ते आजारी असल्याने उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये होते, हे पाहून अचानक त्यांच्या घरावर JCB फिरवून घर उद्ध्वस्त केले. या अनपेक्षित कारवाईमुळे दीपक तुपे यांचा संपूर्ण परिवार अक्षरशः रस्त्यावर आलाय. सत्तावीस वर्षांचे वास्तव्य आणि संघर्ष एका क्षणात मातीमोल झाल्याची भावना त्यांनी व्यक्त केली आहे. त्यांनी शासनाकडे तातडीनं न्याय देण्याची मागणी केली आहे. स्थानिक नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली असून जमीन व्यवहार आणि अन्याय कारवाईच्या चौकशीची मागणी होऊ लागली आहे. संबंधित प्रशासनाने याची गंभीर दखल घेणं गरजेचं आहे. Bureau report, Maharashtra Majha, Raigad, Karjat.
मी छाया दीपक तुपे, राहणार कराळेवाडी. मी आम्ही पन्नासचा एक या सातबाऱ्यातून धर्मा तुपेकडून अ, घरासाठी जागा विकत घेतली होती. त्या त्या जागेवर आम्ही घर बांधलं होतं आणि त्या घरामध्ये आम्ही सत्त्याण्णव सालापासून राहत होतो. आणि माझ्या मिस्टरांना हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला. धर्मरामजी तुपे यांनी ती जागा नंतर दुसऱ्या माणसाला विकली आणि त्या मयूर जोशी यांना विकली. आणि आम्ही जेव्हा हॉस्पिटलसाठी माझ्या मिस्टरांच्या पायाच्या जखमेला हॉस्पिटलसाठी बाहेर गेलो तेव्हा त्यांनी आमच्या न कळत पाठीमागून आमच्या घराची उद्ध्वस्त, आमचं घर उद्ध्वस्त केलंय. आणि आम्ही आता राहणार कुठं? आम्ही बेघर झालोय. आम्हाला आता याच्यावर दुसरं काय राहिलंच नाहीये. हा? सरकारने पण याच्यावर दखल घेतलेली नाहीये. वारंवार पोलीस स्टेशनला जाऊन त्यांनी पण अं, दखल घेतली नाही. तुमचं काय चालणार नाही, तुमच्या नावावर सातबारा नाही, असं स- स- प्रत्येक वेळी सांगण्यात आलंय. आणि हे बघा, धर्मरामजी तुपे यांच्याकडून लिहून घेतलेले सत्त्याण्णव सालचे पेपर पण आमच्याकडे आहेत.
मी दीपक मारुती तुपे, राहणार कराळेवाडी. एकोणीसशे सत्त्याण्णव पासून मी इथे घर बांधलेलं होतं. माझं घर मयूर आनंद जोशी यांनी JCB लावून उद्ध्वस्त केलेलं आहे साहेब. वारंवार आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन सुद्धा आमची दखल घेतलेली नाही. मला याच्यात सरकारने न्याय द्यावा एवढी विनंती. बेघर केलेलं आहे मला, मुलं बाळ आहेत मला असं.
हे संपूर्ण घर तोडलेलं आहे साहेब, हे बघा, हे सगळं उद्ध्वस्त करून टाकलं त्यांनी. पत्रा, पाईप वगैरे सगळे, भांडी वगैरे सगळे, पा- सगळं भांडे वगैरे सगळे पळून नेले लोकांनी.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.